श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. सेवेचा अर्थ आहे दुसऱ्याचे हित, कल्याण हो आणि प्रसन्नता वाढो. सेवा केल्याने वर्तमानात प्रसन्नता वाढते आणि परिणामात कल्याण होते. दुसऱ्याचे दुःख पाहून आपण हृदयातून दुःखी होणे आणि दुसऱ्याचे सुख पाहून आपण हृदयातून सुखी होणे, हृदयातून प्रसन्न आनंदी होणे ही फार मोठी सेवा आहे. धन, बल, बुद्धी, योग्यता यांच्या साहाय्याने सेवा केल्याने अहंकार वाढतो. ज्यांची आपण सेवा करतो त्यांच्यावर आपण उपकार करीत आहोत अशी भावना निर्माण होते. आपण ज्यांची सेवा केली ती व्यक्ती आपल्या विरोधात गेल्यास आपण त्यांची निंदा करतो की आपण एवढी मदत केली तरी तो आम्हास विरोध करतो. आपल्याकडील ज्ञानाच्या आधारे सेवा केली, दुसऱ्यांनीही तीच सेवा केली तर ईर्ष्या निर्माण होते. आपण व्याख्यान दिले, दुसऱ्याने आपल्यापेक्षा चांगले व्याख्यान दिले तर ईर्ष्या निर्माण होते. आम्ही सेवेचे जे काम करतो तेच दुसऱ्याने केले असता ईर्ष्या द्वेष निर्माण होतो. आम्ही सेवा नाही तर सेवेचा बहाणा करीत असतो. कोणीही कोणत्याही प्रकारे सेवा केली असता त्याची सेवा पाहून आपण प्रसन्न होणे, त्याने केलेल्या सेवेशी सहमत होणे ही एक खूप मोठी सेवा आहे. दुसऱ्याने सेवा केली असता आम्हास वाईट वाटण्याचे कारण असते ते म्हणजे त्यांचा नावलौकिक वाढला, आपला नावलौकिक नाही वाढला. चेहऱ्यावर सेवेचे पांघरून घेऊन अंतरंगात द्वेष असणे महाभयंकर असतो. प्रत्यक्ष द्वेष करणे जेवढे भयंकर नाही त्याहीपेक्षा भयंकर अंतरंगातील द्वेष असतो. खरा सेवेचा भाव असेल तर आपण दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी आणि दुसऱ्याच्या सुखाने सुखी होतो. जो दुसऱ्यांच्या दुःखाने दुःखी असेल तो आपले सुख दुसऱ्याला देईल. दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होणाऱ्यास स्वतःच्या दुःखात दुःखी व्हावे लागत नाही. दुसऱ्याच्या सुखात सुखी होणाऱ्यास स्वतःच्या सुखासाठी भोग आणि संग्रह करण्याची गरज पडत नाही. आपणास प्राप्त साधन संपत्ती आपली मानून सेवेसाठी वापरली तर अभिमान वाढतो. म्हणून सेवेसाठी धन, सामर्थ्य, बल, बुद्धी यापेक्षाही हृदयाची आवश्यकताच जास्त असते. आजारी व्यक्तीची सेवा. आजारी व्यक्ती सुद्धा सेवेसाठी पात्र असतात. आजारी व्यक्ती जात, कुल, शील, मित्र, शत्रू या समस्त संबंधांपलीकडे असतात.
उचित औषधी, उचित पथ्य याचे पालन करत निष्ठेने निस्वार्थ भावनेने केलेली आजारी व्यक्तीची सेवा चित्तास अपूर्ण आनंद देत असते, ज्या आनंदाची तुलना अखिल ब्रह्मांडाच्या साम्राज्य सुखाबरोबरही होऊ शकत नाही. आजार कधीही ना छोटा असतो ना मोठा, ना गरीब असतो ना श्रीमंत, तो केवळ एक रोगीच असतो. म्हणून आपल्या मनाला चांगले वाटते असे कार्य न करता जे आजारी व्यक्तीच्या स्वास्थ्यासाठी उचित असेल असेच कार्य करावे. सेवा तत्व. सेवक, सेव्य आणि सेवा यातील भेद जेव्हा संपतो तेव्हा सेवा तत्वाची प्राप्ती होते. कर्माच्या दृष्टीने पाहिले तर सेवकाच्या सेवा या साधनाने उद्धार होतो. उपासनेच्या दृष्टीने पाहिले तर सेवकाची तत्परता, तल्लीनता, तन्मयता महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे सेवक हा सेवक रूपी न राहता सेवाच होऊन जाते. ज्ञान दृष्टीने पाहिले तर सेव्य परमात्मा आणि सेवक जीव यातील भेद संपूर्ण जातो तेव्हा सेवा पूर्ण होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? सेवक कसा असावा, सेवेकरी कसा असावा हे आज आपण या व्हिडिओमधून बघितले. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आग्रहाची विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.